नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गरुड पुराणानुसार चोवीस तासांनी मृत्यूनंतर आत्मा घरी येतो. गरूड पुराण हे वैष्णव पंथाशी निगडीत आहे, म्हणजेच याची प्रमुख देवता ही विश्वाचा रक्षणकर्ता म्हणजे विष्णू आहे. गरुड पुराणात असं सांगितलं आहे, मृत्यूपूर्वी एखाद्या व्यक्तीचा आवाज कमी होतो, शरीरातील सर्व इंद्रिय बंद होतात आणि जीवनाचा प्रकाश शरीरातून निघून जातो आणि त्याला देवाकडून दिव्य दृष्टी प्राप्त होते. त्यानंतर दोन यमदूत येतात आणि आत्म्याला यमलोकात घेऊन जातात. तो आत्मा चोवीस तासानंतर मृत्यूलोकात परत येतो. चोवीस तासात त्या आत्म्याला त्याच्या संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा दाखवला जातो, ज्यामध्ये चित्रगुप्त आत्म्याला सांगतो त्याने किती पाप आणि पुण्य केलं. यानंतर आत्मा पुन्हा त्याच घरात आणला जातो जिथे त्याने त्या त्याचं शरीर सोडलं होतं आणि तिथून पुढे तेरा दिवस घरात कुटुंबातच राहतो. आसक्ती, वासना, मत्सर आणि क्रोध यांनी भरलेला तो आत्मा वारंवार आपल्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, पण नपुसकापुरतं मर्यादित राहिल्यानं तो काहीच करू शकत नाही आणि शरीरात प्रवेशही करू शकत नाही. त्याचं कुटुंब, नातेवाईक, मित्र त्याच्या मृत्यूवर शोक करतात हे त्याला दिसतं. आत्मा त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची उपस्थिती कोणाला कळत नाही. मग ती तिच्या मृत शरीराला पाहते आणि भूक आणि तहानेने मोठ्याने रडू लागते. मग यमाचे दूत त्या आत्म्याला मार्गदर्शन करतात. तो आत्मा या जगाच्या आसक्ती आणि भ्रमापासून अलिप्त होऊन शांत होत असल्याची खात्री पटल्यावरच ते त्याला तेरा दिवस त्याच्या घरी सोडतात, जेणेकरून तो आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवू शकेल. यासोबतच गरुड पुराणात असाही उल्लेख आहे की माणूस पुण्यकर्म करतो, पण त्याच्या पुण्याची संख्या पापापेक्षा कमी असते. एखाद्या मृत व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या नावाने पिंडदान केलं पाहिजे. म्हणजे व्यक्ती पुण्यापेक्षा जास्त पाप करतो यावर उपाय म्हणून मृत्यूनंतर पिंडरूपी शरीर दान करणे सांगण्यात आलं आहे. आत्म्यासाठी दहा दिवस पिंडदान करतात. जर व्यक्तीचे पिंडदान केलं नाही तर आत्मा अनंत काळ भटकत राहतो आणि हजारो वर्ष दुःख वेदना सहन करून पुढचा जन्म घेतो.
दररोजच्या पिंडदानामुळे त्याचे चार भाग विभागले जातात. एक भाग पृथ्वीला अर्पण केला जातो, दुसरा भाग मृत व्यक्तीचं शरीर बनतो, तिसरा भाग यमदूत घेतात आणि चौथा भाग त्या व्यक्तीला खायला देतात. नऊ दिवस आणि रात्रीनंतर भूत त्याचं बौद्धिक स्वरूप प्राप्त करतं. शरीराची निर्मिती झाल्यानंतर दशम शरीरामुळं अतिभूक लागल्याने जीव खाणं बंद करतो. गरुड पुराणानुसार दहा दिवस केलेल्या पिंडदानात कोणताही मंत्र, क्षमता, आशीर्वाद वापरले जात नाहीत. पिंडदान फक्त नाव आणि गोत्राने दिला जातो. मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्कारानंतर मृतदेह पुन्हा जन्माला येतो. मृत्यूनंतर आत्म्याला तीन मार्ग सापडतात. पहिला आर्ची मार्ग, देवलोक आणि ब्रह्मलोकाकडे नेणारा हा मार्ग आहे. गरुड पुराणात याचं वर्णन सर्वोच्च मार्ग म्हणून केला आहे. जो मनुष्य आपल्या जीवनात वाईट काम करत नाही, जो नेहमी पुण्यकर्म करतो, तोच या मार्गाची प्राप्ती करतो. दुसरा मार्ग धूम मार्ग. या मार्गातील पूर्वजांच्या जगात जावे लागते, जेणेकरून आत्म्याला त्याच्या पूर्वजांचा काही काळ त्यांच्या कर्मानुसार शिक्षा मिळते. तिसरा मार्ग उत्पत्ती आणि विनाशक मार्ग. हा मार्ग नरकाच्या प्रवेशाकडे घेऊन जातो. गरुड पुराणात याचं वर्णन सर्वात वाईट मार्ग म्हणून केलं आहे. यात वैतरणी नदीला सामोरे जावं लागतं. ही नदी पार करण्यासाठी आत्म्याला सत्तेचाळीस दिवस लागतात आणि या सत्तेचाळीस दिवसात आत्म्याला अनेक प्रकारचा त्रास सहन करावा लागतो. या प्रकारे मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास आणि अशा प्रकारचा त्रास त्याला सहन करावा लागतो. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.